नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज इथे काय आहे तर तुम्ही ओळखू शकता की काय चालू असेल. तर इथे चालू आहे पिझ्झा पार्टी. मुलींनी केली आहे तिथे पिझ्झा पार्टी. तर इथे बहीण आहे, काही तिचे भांडी वगैरे चालू आहे आणि मी इथे मुलांची शूटिंग करून घेणार आहे, कारण मला करायचं आहे आज पिझ्झाचे रेसिपी कशी बनवलेली आहे आणि अगदी सिंपल पद्धतीने घरी कोणीही पिझ्झा बनवू शकतात. तर तुम्हाला पिझ्झा खायची खूप इच्छा असेल ना, तुम्ही मार्केटमध्ये जायची काहीच गरज नाही, तुम्ही घरीच पिझ्झा बनवा आणि कमी बजेटमध्ये पिझ्झा बनवायचा आहे. अगदी तुम्हाला मी सांगते ना, दहा रुपयाचं चीजला एक असं पॅकेट येत असतं, तर तेच पॅकेट इथे वापरलेलं आहे आणि ते देखील ते निम्मच वापरलेलं आहे, भरपूर प्रमाणात वापरलेलं नाही आहे. झालं असं होतं की पॅकेट आणतानाच आम्हाला मार्केटमधूनच कमी मिळाले आणि बेस पण आम्हाला दहाच मिळाले होते इथे. तर आम्ही दहा पिझ्झामध्ये आम्ही सगळेजण होतो, चौदा जणं होतो. सा साधारण आम्ही दोन दोन पिझ्झाचा अंदाज घेतला होता, पण मग एवढे पिझ्झा जात नाही आहेत. खाण्याचं खाण्यामध्ये जर म्हटलं तर एक जण दीड दीडच पिझ्झा खात असतं. तर इथे पिझ्झाचे जे कॅरीबॅग आहे त्या इथे गवारीच्या शेंगा निवडलेल्या आहे. अगोदर आम्ही गवारीच्या शेंगांची भाजी बनवणार होतो, पण अचानक यांचा फोन आला की बेस घ्यायला मी आलेलो आहे, तर काय काय आणायचं आहे. तर मुलांना तर आनंदच होणार, मुलं तर खूप मोठ्या मोठ्याने <clears throat> आवाज करायला लागले, नाचायला लागले माझी मुलं की नाही आज पिझ्झा बन. आणि खूप वर्षानंतर, म्हणजे खूप दिवसानंतर, वर्षानंतर नाही तर खूप दिवसानंतर घरात इथे पिझ्झा बनतो आहे. वर्ष होत आलं असेल. मागे मला मला वाटतं की चार जूनच्या आसपास मी पिझ्झा बनवलेला होता. तर पिझ्झाबरोबर मस्त अशी छान अशी शिरा जी आहे, तर इथे शिरा बनणार आहे, आमच्या घरात बनलेला आहे. खूप सुंदर पद्धतीचा शिरा इथे झालेला होता आणि टेस्ट अगदी छान होती शिऱ्याची. तर बघतानाच माझ्या तोंडाला तर पाणी सुटलेलं होतं की इतका छान शिरा आणि तो पण पिझ्झाबरोबर, कारण दुसरं काहीच बनवलेलं नसतं. जेव्हा घरात पिझ्झा असतो ना, दुसरी भाजी चपाती ही घरात माझ्या बनत नाही आहे. तर हे पिझ्झाचे बेस आहेत, ह्या मुलांनी पूर्ण मसाले वगैरे लावलेले आहेत, चीज टाकलेलं आहे, नंतर वरनं सॉस, जसे त्याच्या पद्धतीने सॉस लावून खाणार आहे. तर मायक्रोवेव्ह ओव्हन आहे माझ्याकडे. मी खूप लकी आहे की माझ्याकडे मायक्रोवेव्ह ओव्हन आहे असं मी स्वतःला समजते आहे आणि खूप दिवसांचं आहे. तर ओव्हनमध्ये इथे पिझ्झा बनणार आहे. प्लस ओव्हन नसेल ना तरी काही हरकत नाही आहे, ओव्हन नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तव्यावरती खूप सुंदर पिझ्झा बनतो. तर काही पिझ्झे इथे तव्यावरचे आहेत आणि काही ओव्हनवरचे आहेत. तर ओव्हनमध्ये जे पिझ्झे आहेत मी काढून घेतलेले आहेत एका ट्रेमध्ये आणि हे दोन जे आहे तर हे मी इथे टाकलेले आहे आणि आदितीच्या हाताला इथे चटका बसलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आता हे पिझ्झा जे आहे तर मी हात लावून ही जाळी आतमध्ये घेत आहे. एवढी काही गरम नाही आहे, पण मुलांचे बघितलं आदितीने किती जोरात हात झटकला होता, तर तिला खूप चटका बसलेला आहे एवढ्या एवढ्याशा कोमाट्याचा. तर खरं तर गरम होतं, पण एवढं नाही की मुलांनी थोडीशी सहनशीलता मुलांकडे कमी आहे. आता मी इथे ओव्हन चालू केलेलं आहे आणि इथे मी पिझ्झा बनवत आहे. तर इथे मी काही सेटिंग करत आहे पिझ्झा आपल्या पिझ्झा बनवण्यासाठी. सगळ्या सेटिंग ज्या आहेत ऑटोमॅटिकच असतात इथे. जेव्हा तुम्ही ओव्हन घ्याल तेव्हा सगळं शिकून जाल. मला पण ओव्हनमधलं बऱ्याचशा गोष्टी अजून काही जमत नाही आहे. तर झालेला आहे छान यमी टेस्टी इथे पिझ्झा. तर मुलांनी इथे हातात घेतलेला आहे पिझ्झा, तुम्ही बघू शकता.
तर इथे आता मी बसलेली आहे, शिरा आता चालू आहे. तर मला वाटतं की पिझ्झाच्या बेस पिझ्झाबरोबर इथे शिरा देखील आहे तर तो मुलांनी खाल्ला पाहिजे, कारण काहीतरी गोडधोड पाहिजे ना. पिझ्झा जो आहे तो स्पायसी बनवलेला आहे आम्ही. झालं, माझा छोटा मुलगा तर काही खातच नाही आहे पिझ्झा वगैरे, पण बाकीचे मुलं खूप एक्सायटेड आहे. आणि पुदिन्याची इथे चटणी आहे, खूप छान अशी पुदिन्याची चटणी इथे आमच्या घरात बनते. आदितीनेच सगळं बनवलेलं आहे, आदितीनेच पूर्ण जे आहे माझ्या मुलीनेच हँडल केलेलं आहे. आणि माझी बहिणीची मुलगी होती दीपा, तर तिने पण दोघींनी मिळून हे आज के केलेलं आहे हा स्वयंपाक. तर पिझ्झा जसं जसं गरम बनलेला आहे तसं मुलांना लगेच मी खायला सांगितलेलं आहे. तर इथे आलेली आहे ही बहिणीची लहान मुलगी आहे. तर इथे आता पिझ्झाचं जे आहे खाण्याचं काम चालू आहे यांचं. तर बाहेरून आतमध्ये आणि आयर आतून बाहेर आता पिझ्झा घेऊन जायचा आहे. बाहेर टी व्ही चालू आहे. दूध इथे माझं तापलेलं आहे, छान असं कडक दूध तापलेलं आहे. आणि इथे इंडक्शन कमी करून आता मी ठेवून देणार आहे, म्हणजे दुधाला चांगली साई येते आणि साई आल्यानंतर मस्त असं तूप बनायला मदत होते. तुपाचा पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकर घेऊन येणार आहे. हॉलमध्ये मुली मस्तपैकी इथे पिझ्झा खात बसलेले आहेत आणि इथे यांची पिझ्झा पार्टी चालू आहे. तर मुलांना नेहमी आठवण राहील की मागच्या वर्षीचे पण माझा व्हिडिओ मी इथे श शूट करून टाकलेलाच होता. मागच्या वर्षी अगदी माझी नंदेची मुलगी आली होती तेव्हा मी पिझ्झा बनवला. त्यानंतर आम्ही आत्ता पिझ्झा बनवला. आणि पिझ्झा बनवायला जर म्हटलं दहा पिझ्झा बनवायला मार्केटमध्ये विकत घ्यायला म्हटल्यानंतर खूप पैसे लागतात. तर मी तर सगळ्यांना सांगेल की तुम्ही घरीच इथे पिझ्झा बनवा. तर इथे माझी बहीण इथे टी व्ही बघत आहे, मुली टी व्ही बघत आहे. आता माझा आर्यन आहे, तर मला आता आर्यन शोधायचा आहे की आर्यन यांच्यामधून मिसिंग आहे, तर माझा मोठा मुलगा कुठे गेलेला आहे. तर तुम्ही बघू शकता तव्यावरचा पिझ्झा अशा पद्धतीने बनतो, खूप छान बनतो. ओव्हन आणि तव्यावरच्या पिझ्झामध्ये जास्त काही अंतर नसतं. खूप लोकांचा गैरसमज आहे की ओव्हन नाही तर पिझ्झा कसा बनवायचा. बेस आहे मार्केटमधूनच आणायचा आहे. तर यांनी पण गरम गरम पिझ्झा घेतलेला आहे. आर्यनचा मस्त असा पिझ्झा आता अगदी त्यांनी अर्धा खाल्लेला आहे आणि छान असं पिझ्झा बेत आर्यनचा चालू आहे. खूप आवडलेला आहे. सा आर्यन सांगत आहे की मम्मी मला पिझ्झा खूप आवडलेला आहे आणि खूप दिवसांपासून आम्ही पिझ्झा बनवलेला नव्हता. तर पिझ्झा खूप मार्केटमध्ये आम्हाला खूप महाग गेला होता. तर तुला माझ्या छोट्याशा नन्या मुन्या मुलाला पाहिजे हे दूध. याचं नेहमीचंच असतं की बेबीला माझ्या दूध पाहिजे आहे. वाव, काहीच खायचं नाही आहे, सोन्याला फक्त दूध पाहिजे. आणि दूध खूप थोडंसं आहे. आता हे सकाळचं दूध आहे, आता मी देणार आहे त्याला संध्याकाळचं जे तापलेलं दूध आहे त्याला मी नंतर चपाती आणि दूध देणार आहे. अजून बरंचसं काम आवरायचं आहे, भांडी घासायची आहे. आम आम्हाला पिझ्झा खायचा आहे. मी आणि माझी बहीण राहिलेली आहे. मुलांनी सगळ्यांनी खायला घेतलेलं आहे. तूप छान आता तापलेलं आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि इथे थंड पाण्याचा तांब्या आहे तो फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे, कारण आता मला जेवायचं आहे. आणि जेवणाच्या अगोदरच भांडी जी भांडी झालेली आहे तर ती ताई घासून घेत आहे आणि तिला आता भांडे घासल्यानंतर आम्ही आता खायला बसणार आहोत. आम्हाला उशीर होणार आहे, कारण सगळ्या मुलांनी खाल्ल्यानंतर आम्ही शेवटचे जे पिझ्झा आहे तर ते आम्ही खाणार आहोत. तर दहा पिझ्झांमधून आमचा साधारण एक पिझ्झा शिल्लक राहिला होता. तर मार्केटमध्ये खूप महाग पिझ्झा मिळतो. मी तुम्हाला सगळ्यांना सजेस्ट करेल की घरीच सम सिम्पल असा पिझ्झा तुम्ही घरी नक्की बनवून बघा. तर हा पिझ्झा कसा बनवायचा, तर हा अगदी सोपी पद्धत आहे. मी ह्या पिझ्झाची रेसिपी तुम्हाला अपलोड करून दाखवेल की किती सिम्पल पद्धतीने आहे. प्लस या पिझ्झाला चीज कमी आहे आज, तरी देखील हा पिझ्झा एवढा टेस्टी कसा काय झालेला आहे. तर आपण एक रेसिपी मी इथे नक्कीच घेऊन येईल, पुढे तुम्ही ती रेसिपी बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळायला विसरू नका. आवडला तर लाईक करा, नसेल नसला जर आवडला तर डिसलाईक केला तरी काहीच हरकत नाही आहे. आता छान अशी तुम्ही देखील घरी पिझ्झाच घरच्या घरी बनवू शकता. अगदी बेस मी फक्त मार्केटमधून आणलेला आहे. नेक्स्ट टाईम मी बेस पण घरीच बनवून पिझ्झा बनवून दाखवेल तुम्हाला. तर भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.